श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत लेखमाला, लेखक क्रमांक 16. चला, श्रीपाद श्रीवल्लभांच्या प्रत्यक्ष दर्शनास सज्ज व्हा. कलियुगांतात माझा भाऊ श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी कल्की अवतार धारण करून कोट्यानुकोटी दुर्वर्तनी दुष्टांचा संहार करून धर्मस्थापना करेल. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या यतिरूप वेशाचा त्याग करून श्री पद्मावती व्यंकटेश्वर रूपात दर्शन देतील. श्री पद्मावती देवींचा सिंहल देशात जन्म होईल. श्री प्रभू शंबल गावात जन्माला येतील आणि कलियुगांतात त्यांचा विवाह संपन्न होणार. ते कल्की प्रभू म्हणून बृहत्शिला नगरीत येतील. श्री वासवी कन्यका रूपात मी व नगरेश्वर रूपातले माझे प्रभू कल्की रूपातल्या श्रीपाद श्रीवल्लभाला आदरपूर्वक घेऊन येतील. मी माझ्या भावाला प्रेम सूचना रूपात राखी बांधेल. माझ्यावरच्या प्रेमाने माझा भाऊ मला राखी बांधेल व प्रेमाने राजेशाही थाटात दिव्य आभूषण, वज्र, वैद्य, दिव्य वस्त्र भेट रूपात देऊन सर्व राजांसमोर थाटामाटात आमचा विवाह संपन्न करतील. आमचे 102 गोत्रांचे दिव्य कल्याण दंपती अग्निकुंडातून पाहू शकतील. त्यानंतर मानव दंपती आम्ही श्री पीठिकापुराला पोहोचू. श्री कल्की रूपातले महाप्रभू पूर्वावतार श्रीपाद श्रीवल्लभ रूपातील दर्शन प्रत्यक्ष हजारो भक्तांसमक्ष होईल. बेटा शिलादी, आमच्या विवाह समयी श्री कल्की प्रभू सहित तू पण माझ्या भावाच्या रूपात समारोहात हजर राहून धन्य होशील. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत अध्याय 26. हा संवाद आहे श्रीपाद सहोदरी श्री वासवी कन्यकांबा व शिलादी महर्षीमधील. युगसंधीत म्हणजे कलियुगातील 1000 वर्षे कालावधीच्या सत्ययुगाचे जेव्हा वेध लागतील तेव्हा श्रीपाद प्रभू कल्की म्हणून शंबल प्रांतात दिव्य दिव्य दाम्पत्याच्या पोटी जन्म घेतील व संधिकाळ संपून सत्ययुग सुरू होईल. म्हणजे कलियुगात कलियुगाचा अंत होईल त्यावेळी पद्मावतीसह विवाहबद्ध होतील. भागवत महापुराणात कलियुगांतील खगोलीय स्थिती सविस्तर नमूद केलेली असून ग्रहगती अभ्यासकांनुसार ही सर्व ग्रहस्थिती 1 ऑगस्ट 2038 म्हणजे आजपासून फक्त 17 वर्षांनी जुळून येत आहे. 20 ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज यांनी दिलेल्या दृष्टांतानुसार 22 ऑक्टोबर 2021 रोजी अश्विन वद्य द्वितीयेला कल्की प्रभू जन्माला आलेले आहेत. अक्षर सत्य असलेला या श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृतातील वरील संभाषणानुसार श्रीपाद प्रभू पिठापुरात कल्की अवतारात दर्शन देणार आहेत आणि ही घटिका आता दूर नाही. हिराचंद गोपालचंद कोठारे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.